नमस्कार मित्रांनो, माने यूट्यूब चॅनलमा स्वागत आहा. या मानी होडीस ज्योती. तर मागले व्हिडिओ जे आम्ही तुम्हाला दाखवेल, थोडासा आमना घर आम्ही तुम्हाला दाखवेल किसा हता की त्यांना काम बाकी हता आणि आम्ही तट नळाना वगैरे सगळं काम पण केलेला हता. बाथरूमना जे वेळेला नळ फिटिंग होती. आत्ता आमने घराना जे काही काम आम्ही केलेलं हा, त्यात आम्ही तुम्हाला दाखवणार आहोत पुन्हा एकदा. तर चला जाऊया आपण आमने घराकडे वळूया. आणि आमनी एक, हे ज्योती, एक त्याला आपण आखो काय, स्वीट कपल, एक चांगली जोडी. तर चला जाऊया आता आपण आमना घर हेरलासाठी.
चला या.
चला या, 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 या. इकडसून पूर्ण रस्ता गेलेला हा. ही मानी गाड्या MH 06 BF 5943. मस्तपैकी आंबाना झाडां पण आहात. काही काम चालू होता आणि आम्ही तुम्हाला खोटा वाटवा, ही रेती रही सगळी नईना रेसगा आलेला हा आणि रेसगा चाळीहीन पूर्ण हे घराना स्लाब केलेला हा.
अजून आहे गमेल.
चढ वर, वर चढ, वर चढ, वर चढ.
हो, ते गमेल उकल.
आधी वत आणि नंतर हलवू ना. वत इशी वत. टाक आता.
लागणार आहे.
सॉरी का? बरोबर.
किसा काय करला?
चालू.
चढ वर. वर तिशी, आधी वर तिशी. टाक आता. जवळ. ठेव आता, असंच ठेव.
इकडे तुला टीव्ही जमणार नाही.
बस.
आणि पूर्ण रेतीना म्हणजे अठा आम्ही मोठा ढिगाराच घाली टाकेल. आम्ही सात ट्रॅक्टर रेती चाळेल, पूर्ण रेती म्हणजे आणला आम्ही एकूण 10 ट्रॅक्टर. त्यातून आम्हाला पूर्ण सात ट्रॅक्टर रेसकाच मिळणार, रेती मिळणी. आणि त्याने नंतर आम्ही हे घराना पूर्ण स्लाब गोडीच रेतीना केलेला हा, तर तुम्हाला यकीन पण येणार नाही की गोडी रेतीना स्लाब हा. तर तिसा बुमू रेसका इकडे जमलेला होता, तो सगळा आम्ही ज्याला त्याला वाटी ओपा. परत आम्ही घराला भर पण टाकलेले हा. हेरा चाळण अजूनपर्यंत चाळण हा, ही चाळण हा त्यांनी, त्या पण आम्ही चाळलेला हा. तर चला आपण आता घरामध्ये एंट्रीच करूया. स्टँड जटणे तट. आमने सुंदरसे घरामा तुमना मित्रांनो सगळ्यांना स्वागत हा. यो हॉल हा, यो बेड हा, ही सगळा हॉलने बाजू हा. तर यो मोठा आम्ही हॉल केलेला हा, 15 बाय 15 ना हॉल हा.
आणि यो रूम हा. ही मानी शिलाई मशीन.
ही शिलाई मशीन हा.
कपडा शिवा.
आताच आम्हाला चांगली 30-40 ब्लाऊज शिवण्याने ऑर्डर आलेली आहा. त्याचप्रमाणे आम्ही मुंबईवरून जाईन वेगवेगळे प्रकारने साड्यासुद्धा आणलेल्या आहात. यो एक रूम हा, बेडरूम बनवलेला हा. ही पण शिलाई मशीनच हा अट.
आणि यो एक आमना बेड हा.
यो आमना बेडरूम हा इकडं.
आणि
वाव.
आणि ह्याचं निजना बेडवर आमने.
आणि आरसा तर एकदमच भारी दिसव. हेरू हेरू तू दिसस काय आरसा मग? बाबा बाबा, डबल ज्योती.
आणि यो लिओ हा, तो निजना बेडवर.
बाबा बाबा, मापन बा दिसता हा. वाह, खतरनाकच. खतरनाक काय डान्सरच गडी तो. आणि यो लिओ हेरा लिओ. हा, शपथ.
एकदम आरामात बेडवर.
म्हणजे याला कासना टेन्शनच नाही, इसावी निजलेला हा. तो आमना लिओ हा. किटली, त्याला मी किटली पण आकून. यारा. एक आमना कबट हा नवीन लिदलेला.
यो लिओ, ए लिओ, उकलो त्याला हेरू, जाम बाते निजना. अरे उठ, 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 उठ. पै पै, कर्जत हेरा किसा खतरनाक आकीचा. मला बेड अस्सल मिळणार तर मग कसा उठता हा? ई सांगचं वा.
उशीवर डोय बी ठेवी निजना.
तू मला कोडा पण गोंजार आणि कोडा पण मला हलवण्याचा प्रयत्न कर, पण मा कसा उठता हा? मला अस्सल गादी मिळणे आणि यो अस्सल चांगलाच बेड मिळणार हा. मा कसा उठता हा? ए लिओ, लिओ, बाळा झोपलास काय? उठ ना. अरे उठ, अरे उठ, अजून जाम झोपलास रे तू. उठ, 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 उठला, उठला, उठला. अरे, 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 उठ रे, उठ रे, उठ रे बाळा, उठ रे, उठ रे, उठ रे. वा, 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 वा. उठ, उठ लिओ. तिच्या. अरे जा तिकडं, मला झोपायचं आहे. अरे उठ बाबा, उठ. अरे बाबा उठ. हा, वा, वा, वा. हा आमचा आहे लिओ, त्याला मी म्हणतो किटली. हेरा, या टाइमने लग्नाला अल्बम केलेला होता. ते अल्बम सुद्धा हा एक, त्याविषयी मग तुम्हाला सेपरेट व्हिडिओ दाखवणार हा. नंतर ही बाथरूम बनवा. ही बाथरूम हा फक्त आम्हासाठीच हा सेपरेट.
थांब, आता स्टॉप करतो.
तर आता आपण दोन रूम हेरलेला आहात. आता आपण जाणार आहोत किचनने बाजूला. आणि किचनसुद्धा आम्ही एकदम व्यवस्थित बनवलेला हा, जसा का मुंबई टाईप रह. आणि ही कशी ते वेळेला मुंबईलाच कामाला होती, तर ती मला तटून आखती की इशे पद्धतीने झेला पाहिजे, तिशे पद्धतीने झेला पाहिजे. मित्रांनो, तुम्हाला असा वाटेल की बाबा ही घर म्हणजे एवढा मोठा स्लाबना घर ह्यानी बांधा हा, तर भरपूर पैसा हवा. तर मित्रांनो, इसा विषय नाही हा. ही मुंबईला होती आणि तिला चांगला दाबी पगार होता. आणि ते पगारामा त्याने नंतर मग इकडसून तिकडसून ही काम कर, ती काम करीन माना सुद्धा थोडाफार पैसा मिळवतात. आणि त्यामुळे आम्ही मोठा स्लाब करी लिदलेला हा. ही घर बांधूला आम्हाला 3 वर्षा लागणार. पहिला आम्ही पायाच बांधा, त्याने नंतर मग आम्ही कॉलम उभा करात, त्याने नंतर मग आम्ही स्लाब टाकी लिदा. इसा आम्ही केलेला हा. तर पाया बांधूला त्याने नंतर कॉलमपर्यंत सगळा बांधकाम मी केलेला हा आणि एक दिनेश कोळी जो माने मामासना सोहरा त्याने केलेला हा. तर ही जे आम्ही करा त्यासाठी आम्ही भरपूर मेहनत केलेली आहा. आता म्हणजे हेरूला गॅस तर एवढा स्लाबना घर जपणं साधी गोष्ट नाही हा. तर यासाठी भरपूर आम्ही मेहनत केलेली आहा आणि ते मेहनतीनाच फळ म्हणून आम्ही हे राहता. आमनी मेहनत तुम्हाला दिसहच. आमना साखरपुडा हेना 5 जून 2015ला साखरपुडा हेना. त्याने नंतर 11 फेब्रुवारी 2019मा लग्न हेना आणि त्याने नंतरपासून आम्ही जे अलग आहोत ते अलगच आहाव. हे आता गणपतीला आलेले आहा आणि गणपतीला आल्यानंतर कमीत कमी एक 4-5 महिना तिला येणार का ते अटा आहा. त्याने आधी आम्ही सगळा बाहेरच एकमेकापासून दूरच होता आणि दूर रहीन आम्ही सगळा एवढा मोठा करी लिदलेला हा. तर चला आपण आता किचन साईडला वळूया, जेणेकरून आपल्याला किचन किसा बांधा हा, कने पद्धतीनं बांधा, किसा बांधा ते आपल्याला हेरता येईल. तर किचन बांधण्यामागं कारण की हिला ते चांगल्या प्रकारनं किचन हवा आता आणि तिने मनासारखा किचन हवा आता. तर ते आता तुम्हाला दाखवणार तिने मनासारखा किचन किसा हिलेला. तुला काय बोलवला हा?
नाही, चला दाखवता हा किचन.
ठीक आहे, चला. Double door fridge. बाबा बाबा बाबा.
ही किचन हा, अजून खाल्ला ड्रॉवर वगैरे बनवलं बाकी आहात, काम बाकी आहा. फक्त आम्ही रूल आणा हो सध्या.
नळाला पाणी आहे का नाही, का निस्ताच लावी ठेवा?
नळाला पाणी पण आहा.
वा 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 वा.
आणि ही सगळा म्हणजे मला जिसा पाहिजे होता तिसा किचन आम्ही बनवून घेता हा.
आणि गॅस तर हेरा, शेगडी हेरा, बाप रे, चार चुला हात त्याला. एकदमच भारी बनविलेला किचन. खरोखर किचन एकदम मस्तच बनवलेला मुंबई टाईप ना. हे हेरा मित्रांनो, तुम्ही पण किचनमा सुद्धा आपल्याला एकदम व्यवस्थित बाहेरनं ज्या काही राहतील ते दिसत. त्यानंतर ड्रॉवर पण, कबट पण चांगला एकदम मस्त लिदलेला आणि सामान पण एकदम व्यवस्थित लावी ठेवलेला हा तेमा. वाह, मिक्सर पण हा ऑरेंज ना लिदलेला हा. तर हेरा मित्रांनो, तिने मनासारखाच किचन बनवी लिदलेला हा. जिसा पाहिजे तिसा तिला तिने बनवी लिदलेला हा. त्याने नंतर ये रा इकडे सुद्धा एक आपण बाथरूम केलेला हा अलगसाठी, जे कोण आपले घरामा पाहणा लोक येणार आहात, लाईट लाव. पाहण्या लोकांसाठी आपण ही बाथरूम लिदलेला हा बनवीहीन. ज्या कोण पाहण्या येतील त्यासाठी बाथरूम सेपरेट राहणार हा. आणि जे आपण तेसवला बाथरूम दाखवा ते बाथरूम आपल्याला फक्त ती रूमवाल्यासाठी यूज येणार हा, जे तटा आम्ही म्हणजे आमनेसाठी सेपरेट, ही पाहणे माणसासाठी. तर आता ये रा, ये आम्ही एक चांगला वॉश बेसिन सुद्धा आम्ही बिशवी लिदलेला हा. जेवी हिल्यानंतर आपण अट हात धुवू शकत आहात. ये हेरा.
चांगला पाणी आहे याला पण. बंद कर. त्यानंतर अटून आम्ही शिड्याला सुद्धा ब्लॅक आणि व्हाईट लादी आम्ही लावलेली आहे मार्बल. पण अजून काम बाकी आहे हा. ही वरतला काम काय आम्ही करेल नाही. तर तुम्हाला काय टेरेसपर्यंत माली नाही जाणार. अटे एक विंडो हा, तर त्यांना विंडो आम्ही बनवी ठेवलेला. ही काही शिल्लक सामान राहिलेला हा. त्यानंतर या ग्यात वरपर्यंत पायऱ्या आणि वरला काय अजून बांधकाम बाकी हा आणि इकडनं प्लास्टर पण बाकी हा, ते आम्हाला नंतर करूला अजून. तर ते नंतर मग तुम्हाला दाखवीन काम पूर्ण केल्यानंतर. आणि यो रा यो दपी दपी हेर, यो सुदेश हा सुदेश, यो दपी दपी हेर तोर तोरा तोरा पळना तो. आता ही दोन शब्द तुम्हाला मार्गदर्शन करणार आहा. तर काय तुला आकुला जरा?
म्हणजे आमना किसा लग्न हीन आमना सपना होता की आमना स्वतःना घर पाहिजे, तर त्यासाठी आम्ही थोडी मेहनत करी आणि एक दुसऱ्यापासून दूर रहीन, आम्ही मेहनत करीन, स्वतःना घर तयार करा ती ही हा. अजून काम बाकी हा, आम्ही थोडा अजून थोडा मेहनत करीन, ती व्यवस्थित करीन. दुसरे व्हिडिओ मा आम्ही तुम्हाला घर दाखवून.
तर आमना एक प्लॅन होता की आम्हाला स्लापनाच घर पाहिजे. भले लग्न झाल्यानंतर आपल्याला एकत्र राहूला नाही ना सध्या काही वर्षा तरी पण चालेल, पण आपण जे स्वप्न ठरवलेलं आहे की आपल्याला स्लापनाच घर पाहिजे, ती पूर्ण करीनच. आणि त्यासाठी मग पूर्णपणे म्हणजे बाहेर राहूला मानी पूर्ण इच्छा हा आणि मग पूर्ण बाहेर राहीन. म्हणजे तिने एक असा विचार नाही करेल की बाबा लग्न केल्यानंतर ओवडाच आणि ओवडाच धरी राहिला पाहिजे, किंवा ओवडाच नाही की असा विषय रह की लग्न केल्यानंतर मग माने ओडीसला कसा घालवू इकडं तिकडं, शे मग घालवणार नाही. मग ते भले आम्ही गरीब मग राहू, भले आम्ही दरिद्री मग राहू, पण मग घालवणार नाही, असा विचार आम्ही नाही करेल. आमना दोन्ही जणांना विचार सेम होतात आणि ते विचाराला धरीहीन एकमेकावर विश्वास ठेवीन. सगळ्यात महत्त्वानी गोष्ट ये नात्यामा विश्वास सगळ्यात महत्त्वानी गोष्ट हा. आमना एकमेकावर विश्वास होता आणि ते विश्वासाने आधारून मी तिला मुंबईसारखे ठिकाणी घालवा आणि मुंबईसारखे ठिकाणी घालवीन, तिना पगार माना पगार यातून आम्ही थोडा थोडा करीन, हळूहळू टप्प्याटप्प्याने हे आम्ही काम करीलेला हा. आणि त्यातूनच आज तुम्ही हेरवास की कोडा मोठा आम्ही म्हणजे पूर्ण बंगलासारखा आम्ही घर बांधलेला हा. आणि इसा शक्य नाही हेता आम्हाला जर आम्ही एकमेकापासून दूर नाही राहताव, एकमेकापासून अलग नाही राहताव आणि एकमेकांना आमावर एकमेकांना विश्वास नाही असता ते इसा हेताच नाही. परंतु आम्ही हेरा एकमेकावर कायम विश्वास ठेवी राहणार आणि एकमेकावर विश्वास ठेवीन आम्ही दूर घ्याव एकमेकापासून. पण एकमेकापासून दूर घ्याव यांना अर्थ इसा नाही की आम्हाला आयुष्यभर दूर जावला हा, तर आम्हाला फक्त काही वर्षासाठी दूर जावला होता आणि ते आम्ही करी दाखवा हा आणि करी दाखवा. आणि त्यांना आज हेरा तुम्ही फळ दिसावा तुम्हाला की मोठा आम्ही छानपैकी एकदम बंगला बांधी टाकलेला हा. आणि यो जो आम्ही बंगला बांधी टाकलेला तर आम्ही त्यामा आता खुश आहोत भरपूर. मित्रांनो, घर तुम्हाला आवडना हवा तर मित्रांनो, व्हिडिओला नक्की लाईक करा आणि कमेंट बॉक्समा तुम्ही आम्हाला कळवा घर किसा हा. जर का तुम्हाला व्हिडिओ आवडना हवा तर तुम्ही नक्कीच आम्हाला लाईक करा, आमना चॅनल तुम्ही सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आमन्या शेअर करा.